हाय, हॅलो, नमस्कार. लाईफस्टाईल विथ सोनालीमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आहे बुधवार आणि उद्या margashirsha महिन्यातला पहिला गुरुवार आहे, तर त्याचीच तयारी आजपासून करायची आहे. पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य आज मला मार्केटमधून घेऊन यायचं आहे. फुलं, नारळ, फळं या सर्व गोष्टी आणि त्यानंतरच घरामध्ये देखील पूजेची जी तयारी असते ते देखील करायची आहे. पूजेसाठी लागणारे जे कलश आहेत, दिवे वगैरे सर्व काही स्वच्छ करून ठेवायचे आहेत. आणि आता संध्याकाळचे साडेचार वाजता आहेत, तर आता मी आणायला क्लासला सोडते. तर इथे पाहू शकता आता सायंकाळी किती छान उन्हाचा किरप येत आहे, कारण ही पश्चिम दिशा आहे, तर इकडे सूर्यास्त होतो. खूप छान वाटतंय हे, इकडे पाहू शकता, खूप छान. म्हणून मी इथूनच आपल्या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. चेहऱ्यावरती सूर्याची जी किरणे पडतायत ते खूप छान वाटतायत. असं वाटतंय की सकाळच आहे, पण आता सायंकाळ आहे, सायंकाळचे साडेचार वाजलेत. तर चला आपण पटापट जाऊयात, खूप सारी कामे देखील आहेत. दळण सुद्धा दळून आणायचं आहे, कारण उद्याला परत मग गिरणी बंद असते, तर आजच दळून आणावे लागेल. चला.
हे पहा, मार्केटमध्ये या पूजेसाठी लागणारं सर्व साहित्य आता सहजच उपलब्ध होते. खूप छान छान फुलांच्या माळा आहेत, देवींसाठीच्या वेणी आलेल्या आहेत. त्यासोबतच पूजेला लागणारं सर्व साहित्य अगदी छोटं मोठं, देवीची मुखवटे देखील खूप सुंदर सुंदर सजवलेले आहेत. हा मला खूप जास्त आवडला, खूप छान वेगळा कलर आहे. देवीसाठी लागणारे वस्त्र देखील आता वेगवेगळ्या प्रकारचे आलेले आहेत. आपल्याला जो आवडेल तो आपण घेऊ शकतो आणि देवीला छान असं सजवू शकतो. आणि मार्केटमध्ये हे असं सर्व देवीसाठी लागणारं सर्व साहित्य पाहून मला तर खूप प्रसन्नता वाटते, काय घेऊ आणि काय नको असं झालेलं होतं. पण मी स्वतःला आवरलं आणि पूजेसाठी जेवढं गरजेचं आहे तेवढं सर्व साहित्य घेतलं आणि घराकडे निघाली. संदीप आल्यानंतर आम्ही डॉक्टरांकडे आलोत, कारण आजची अपॉइंटमेंट घेतलेली होती. रुटीन चेकअप आणि काही रिपोर्ट्स होते जे डॉक्टरांना दाखवायचे होते.
तर आता मी घरी आलेली आहे आणि फ्रेशही झाली आहे. आणायला सोडून उद्याच्या लक्ष्मीपूजनाचं जे काही साहित्य लागतं ते सर्व काही मी घेतलं. त्यानंतर संदीपचा कॉल आला की आपल्याला डॉक्टरांकडे जायचं आहे. खरं तर उद्याची म्हणजेच गुरुवारची अपॉइंटमेंट होती, पण म्हटलं पूजा वगैरे यामध्ये वेळ नाही भेटणार, तर आज भेटली तर पहा असं मी त्यांना बोललेली. तर त्यांनी सांगितले की आज ॲडजस्ट झाली अपॉइंटमेंट. सो आम्ही त्यानंतर डॉक्टरांकडे गेलो. तर डॉक्टरांकडे जाईपर्यंत तर माझी तब्येत ठीक होती, पण जाऊन आल्यानंतर आता फार कणकणी आली आहे. जर कणकणी तुम्हाला कळत असेल, म्हणजे असं वाटतंय की ताप, थंडी आता येणारच आहे. त्यापूर्वीच मला थंडी वाजायला लागली, म्हणून मी स्वेटर पण घातलेला आहे. आणि आता हलकीशी थंडी पण सुरुवात झाली आहे, संध्याकाळी थंडी वाजते.
तर डॉक्टरांकडे गेल्यानंतर बाकी सर्व ठीक आहे, नॉर्मल आहे, पण माझं वेट कमी झालं आहे. मागच्या महिन्यापेक्षा या महिन्यामध्ये वेट वाढायला पाहिजे प्रेग्नन्सीमध्ये, तर माझं दोनशे ग्राम वेट कमी झालेलं आहे. तर मला थोडंसं टेन्शन आलं आहे. डॉक्टरांना मी बोलली तिथे, पण ते म्हणे ठीक आहे, काही हरकत नाही, पण तुम्ही खाय खाण्याचा प्रयत्न करा. तर तुमच्यापैकी कोणी जर प्रेग्नेंट असेल किंवा या गोष्टींचा अनुभव असेल तर मला प्लीज सजेस्ट करा की काय खाल्लं पाहिजे. माझी पहिली प्रेग्नन्सी नॉर्मल होती, मला खायला जायचं, सर्व व्यवस्थित व्हायचं, एवढंच की खाल्ल्यानंतर ते मला पचायचं नाही. सुरुवातीचे काही महिने मला खाल्ल्यानंतर लगेच वॉमिटिंग व्हायची, पण आता असं काही नाही आहे. सुरुवातीचा काही दिवस त्रास झाला, पण आता व्यवस्थित असतानाही मला जेवायला अजिबात जात नाही आहे. गोड तर मी खाऊ शकत नाही आहे, नॉर्मल किंवा तिखट खाऊ शकते, पण ते पण माझी फारशी की हे खावं ते खावं असं काही इच्छा नाही आहे. जशी प्रेग्नन्सीमध्ये डोहाळे लागतात तसं काहीच नाही आहे. नॉर्मली जसं आपल्याला खावंसं वाटतं की चला आज मी हे खाऊया का, तसंच. पण सारखं खाल्लं पाहिजे, व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे, हे सर्व समजते, पण मला खाण्याची इच्छाच होत नाही आहे आणि जातही नाही आहे. सो आता मला याचं टेन्शन आलं आहे फार. तर आज संध्याकाळच्या जेवणासाठी संदीप म्हणतायत आपण बाहेर जाऊया, कारण खूप दिवस झालं माझ्या आवडत्या हॉटेलमध्ये आम्ही नाही गेलेलो. तर त्यांना वाटलं थोडासा चेंज होईल आणि मला आवडेल म्हणून ते माझ्यासाठी नेत आहेत. तर पाहूया, जाऊयात. अगदी सिम्पल जेवण असतं तिथलं, पण मला तिथली दाल खिचडी खूप जास्त आवडतं. फारच हायफाय असं काही हॉटेल नाही आहे, पण जेवण एकदम छान आहे. जेव्हापासून मी पुण्यात आली आहे ना तेव्हापासून मला तिथलं खूप जास्त आवडतं. आता आम्ही या नवीन घरात शिफ्ट झाल्यामुळे ते थोडंसं लांब पडते, पेठेमध्ये आहे म्हणून आम्ही फारसं जात नाही, पण आज जाणार आहोत. तर त्यापूर्वी मी तुम्हाला <clears throat> मी उद्याच्या पूजेसाठी काय काय आणले ते दाखवते. तर ही फुलांची वेणी आणलेली आहे, सिंपल अशी आहे. मला खरं तर ती पानावाली वेणी घ्यायची होती, पण ती इकडे नाही मिळणार, ते मंडईमध्ये जावं लागेल, म्हणून मी जाऊ दे म्हटलं, हेच घेतलेलं. पूजेसाठी नारळ आणले, त्यानंतर पूजेचं सामान आहे, पाने आहेत, फुलं आहेत आणि मला कमळाचं फूल भेटलं, जे की माता लक्ष्मीला कमळाचं फूल खूप जास्त प्रिय आहे. हे पाहू शकता. आता मी नाही काढत कारण हे परत सुकून जाईल. उद्याच्या पूजेसाठी व्यवस्थित राहावं म्हणून मी असंच ठेवते, कारण उद्या तुम्हाला पूजेमध्ये कळणारच आहे. देवीसाठी काही नवीन वस्त्र घेतली आहेत, ती आहेत ही, खूप सुंदर दिसत आहेत. पांढरा आणि लाल बॉर्डर आहे, छान वाटते, मला खूप आवडलं म्हणून हे घेतलं. आणि त्यानंतर एक पूर्ण लाल घेतलेला आहे.
लालवरती पिवळ्या कलरची बॉर्डर आहे, गोल्डन जरी अशी सुंदर दिसते. तर पाहूया उद्याच्या पूजेला जो चांगला दिसेल तो मी देवीला हे वस्त्र घालणार आहे. आपण ब्लाऊज पीस पासून सुद्धा देवीला छानसं आपण वस्त्र तयार करू शकतो, पण आता हल्ली अशी रेडीमेड भेटत आहे, तर मी हे घेऊन आली आहे. तर आता आपण जाऊयात हॉटेलला आणि छान जेवण करूयात. तुम्हाला देखील दाखवेल, तुम्ही नक्कीच तिथे एकदा ना एकदा जेवण केलाच असणार आहे. सिंपल आहे पण खूप छान आहे.
तर हे आहे हॉटेल मुरलीधर आणि हॉटेलच्या एंट्रीलाच हे गणपतीचं छोटंसं मंदिर आहे. तर गणेशाचे दर्शन घेऊयात आणि आता वरती जाऊयात. फर्स्ट फ्लोअरला हे हॉटेल आहे. हे हॉटेल फारसं काही मोठं नाही आहे, पण इथे नेहमी वेटिंग असते. आज आम्ही लवकर आलेले आहोत म्हणून टेबल्स खाली आहेत. आणि इथे फुल थाली एकशे नव्वद रुपये चार्ज केली जाते. त्यामध्ये कढी, डाळ, दोन पातळ भाज्या, एक सुकी भाजी, सलाद, पापड, ताक आणि छोटे फुलके असतात. त्यानंतर राईस किंवा ही दाल खिचडी घेऊ शकतो. आणि खरं तर या दाल खिचडीसाठीच मी इथे जेवायला जाते. मला हे खूप जास्त आवडतं दाल खिचडी, त्यावरती तूप आणि साखर, त्यासोबतच कढी, हे कॉम्बिनेशन मी फक्त आणि फक्त याच हॉटेलमध्ये खाऊ शकते. हे खाल्ल्यानंतर आणायची फरमाईश की आईस्क्रीम खायची, तर या हॉटेलच्या एक्झॅक्टली समोरच हे आईस्क्रीमचं शॉप आहे. तर तिथून आणण्यासाठी आईस्क्रीम घेतली आहे.
तो ये है मेरी रेनबो आईस्क्रीम,
कोणती आईस्क्रीम
रेनबो.
कशी आहे?
खूप छान, खूप छान.
हम्म मजा आहे आणायची.
नहीं क्या भाई, आना की मजा है, अभ्यास कर रहा तो मजा ही होगी, अभ्यास नहीं कर रहा वो तो फटके।
हा
आणि स्टडी केला म्हणून मजा आहे आणायची.
हा आणि याला
जेवल्यानंतर आम्ही आलो zudio मध्ये. तर आता इथे shopping करायची आहे. ॲक्च्युली खरं तर shopping मला करायची होती, पण आज shopping आण्यानेच केलेली आहे.
जमेल हे वाला. हा हे वाला घ्यायचं का? हा हा मम्मी हे वाला घ्यायचं का? हे आधी ट्राय करून येतो.
ओके,
असं असं मला सिल्वर
इकडेच येत रे बॉयची, इकडेच येत पिल्लू.
मम्मी मला तसा सिल्वर जॅकेट पाहिजे.
हे बघा इथे आहे,
तेरी जॅकेट तू तुटी आहे
खाली पण आहेत कलर्स त्याचे आणि खालती पण आहेत कलर्स, ग्रीन, ब्लॅक.
हे कलर अजून
कुठला हवाय?
फुल टू फाय मला असा पाहिजे एक four to five.
Four to फायच आहे.
हा, आता हे वाला पाहिजे.
तुला काय सेवन हवंय?
हा, सेवन टू एट. ही थोडी लूज राहिली.
मी काय म्हटलं लूज?
लूज पण जमेल घ्यायला बेल्ट.
मागे जा. दाखव कमरेला, दाखव कमरेला पाहू.
थोडासा.
shopping करून आता आम्ही घरी जाणार आहोत. आजचा व्लॉग मी इथेच थांबवते. भेटूयात लवकरच अजून एका अशा छानशा व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. Bye bye.